नाचू काही कोठ नाचू नाथ धरतरीचे पायावर, अत नाचू काही कोठ नाचू नाथ धरतरीचे पायावर.
तर आपला समस्त कुऱ्हाडा परिवाराचा म्हणजे कुलदेव कसा आहे त्याबद्दल तुम्ही दादा आम्हाला माहिती देणार?
हो, जे आपला समस्त कुऱ्हाडा परिवार आहे, जे आपलं कुलदेव, जे कुलदेव ते कुलदेव कसं बनवलं, का बनवलं ना कोणी बनवलं, त्याची माझ्याकडून एक मी समाजात, आदिवासी समाजातला कुऱ्हाडा परिवारातला व्यक्ती, भावी पिढीला पुढं अडचण आली नाही पाहिजे म्हणून मी तुम्हाला जे आपल्या कुऱ्हाडा परिवाराची माहिती मी तुमच्या समोर मांडणी करत आहे. तर आपला जो हिरवा देव आहे, या हिरवा देव मोराचे पिसाचा का बनवला ना कशा बनवला? जर आदिवासी समाजातला आपला कुऱ्हाडा परिवार, तर हिरवा देव सगळा आपले जी भूमिपुत्र आहे, जी धनतरी आहे, ही सगळी हिरवागार आहे, सगळी हिरवागार आहे. तर आपला हिरवा देव त्याच्या निमित्ताने या मोराच्या पिसाचा बनवला गेला,
म्हणजे आपला नॅचरली म्हणजे हिरवागार आहे त्यामुळेच आपला म्हणजे मोराच्या पिसाचा वापर केला असेल ना?
वापर केला.
बरोबर.
तर मोराच्या पिसाचा का वापर केला त्याचं एक कारण आहे. जो मोराचा जो सोगा आहे ना जो मोराचा पीस आहे, ते पिसामध्ये फरक आहे. इतर पक्ष्याचे पिसा हा भरपूर पक्षी आहे, पण मोराचे पिसासारखा ना पक्षीसारखा तसा पीस कोणा कुठले नाही.
पक्षाचा नाही.
अगदी मोराचा पीस नांगला, त्याच्यात पूर्ण जसा आपला डोला आहे ते पद्धतीचा डोला आहे, त्याला आकार पण ते पद्धतीचा आहे, हिरवागार पीस आहे. मगून ते आपल्याला पीस आवडला, मोराचा सोगा आवडला ना, त्याच्या आपल्या आहे आदिवासी समाजात ना त्यातला एक भाग आपला कुऱ्हाडा परिवार जे कुऱ्हाडा परिवाराने जुने आपले म्हातारे जे होते ते पूर्ण त्यांना नॉलेज होता की याचा आपल्या हिरवा देव बनवला पाहिजे. हिरवा देव बनवल्यावर तेव्हा हिरवा देव काय कामात येईल, तर आपल्याला त्याची निसर्गी पूजा केली पाहिजे.
हम्म.
निसर्गी पूजा करायची ती कशी करायची? मग आपला जर लगीन ठरला त्यासाठी लग्नासाठी तो हिरवा देव नेला पाहिजे. ना हिरवे देवाला ते कोणची पूजा केली पाहिजे, ना हिरवे देवात अजून त्याला जोड पाहिजे. नुसता हिरवा देव एकच नाही, त्याला जोड पाहिजे. जसे आपले शेती करत आहोत, शेतीमध्ये आपल्याला नांगर पाहिजे, नांगराला बैल पाहिजे. जो आपला दुरुंग देव आहे, दुरुंगाला जाताना आपल्याला घांगली पाहिजे. बैल म्हणजे नंद सांगत, त्याला नंद पाहिजे.
ती जुनी भाषा आहे ना आपली म्हणजे.
हा जुनी भाषा, ही जुनी भाषा म्हणजे नंद.
हम्म. हम्म.
तर हे नंद आपल्याला पाहिजेत. हे नंद कशाला पाहिजेत त्यातले माहिती दे. आपल्याला शेती केली तर शेतीसाठी आपल्याला आता ते आपल्या सगळ्या पहिला जी झोडणी करायची, ती झोडणी अशी करायची काय झोडायचं ना त्याला पेर झोपायचा, त्याच्यासाठी नंद पाहिजे एक यो भाग. नांगर फिरवायला नंद पाहिजे. ना जी आपली कणसरी जे आपले अन्न खात आहोत त्याला आपले कणसरी आपल्या भाषेत सांगत आदिवासी समाजात, त्यालाच आई सांगत, त्यालाच हिमाय देव सांगत.
हम्म.
त्याचे आपल्या हे हिमाय देव त्याच्या जोडीला बनवले. हिरवे देवान नन बनवलं, घांगली बनवली, हाक्या वंजारा बनवला, बोंब्या वंजारा बनवला ना. अशी आपली ही निसर्गी देवपूजा आपले आदिवासी समाजातला कुऱ्हाडा परिवाराने चालू केली.
हम्म.
त्याच्यानंतरचा एक भाग आहे, जर आपला पोरगा लग्नाच्या वयाचा आला तर त्याचा लगीन ठरला तर लगीन कार्यासाठी आपला हिरवा देव निघायचा, तिथे हिरव्याचा पसारा घालायचा. देवा करताना तो सगळा आपल्या लाल कपडा, कपडा नाही त्याला बोखारा, जे वेळेस सौदा घ्यायला जाऊ ते वेळेस तो दुकानदार असा नाही तो शिंपी पूर्वीचा शब्द येईल, तर शिंपी सफेद कपडा टाकायचा, न सांगताना लाल कपडा टाकायचा, कोण शिंपी टाकायचा. मग आदिवासी समाजातल्या काही गोष्टी या माहित नाही, म्हणजे बोखारा म्हणजे काय, पण जो दुकानदार आहे त्याला पण हिरवे देवाला पहिला काय लाग तो न सांगताना लाल कपडा टाकायचा. मग लग्नासाठी तो हिरवा देव आपल्या हे नेला लग्नात तर त्याला तो हिरवा देवाला एक आपले मान दियाचा, जसं आपले इतर समाजाला साडी देऊ, टावेल देऊ, तसा पहिला मान हे आपले हिरवे देवाला दियाचा. ते एक वेळ तो लग्नाला देता येईल. हिरवे देवाची माहिती, जर तुझा लगीन झाला, तुला नेता नाही आला, तुझी आर्थिक परिस्थिती बिकट आहे, तर तुला हिरवा देव देत नेता नाही आला तुझे लग्न करायसाठी, तर मग काय करायचा? आपले कुऱ्हाडा परिवाराची माहिती भावी पिढीला माहिती, भावी पिढीने या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे, मनात ठेवल्या पाहिजे, याच्यावर जेणेकरून लक्ष दिला पाहिजे. पुन्हा भावी पिढीला जसे म्हातारे गेले तसं आम्ही पण राहणार नाही, पण भावी पिढीसाठी डिटेल मी माहिती देईन, त्यांच्यासाठी कुठल्या गोष्टीचा अर्थाला नाही पाहिजे. तर दिवाल बारशी,
म्हणजे दिवाळीच्या नंतर ना?
हा त्या दिवाल बारशी, दिवाळीचे दोन दिवसाचे अगोदर त्याला सांगत दिवाल बारस, त्याचे अगोदर होय ती वाघ बारस, पण हे आपले दिवाल बारस.
दिवाळी बारशी अगोदर.
तर दिवाल बारशीचे दिवशी सकाळी दहा ते सव्वा दहा वाजतापासून आपला कार्यक्रम कुऱ्हाडा परिवाराचा चालू होय. त्या दिवशी आपले हिरवे देवाचा पूर्ण पसारा ओपन करू, तर तो सगळा हिरवा देव ओपन मध्ये नांगायला भेट, त्याच्यात हिमायला नांगाय भेट, त्याच्यात घांगली नांगायला भेट, जे आपलं नैसर्गिक कुलदेव केलं तयार ते पूर्ण त्या दिवशी ओपन मध्ये नांगायला भेटत. त्याचा आपल्याला ओपन मध्ये दर्शन घेता येईल.
न ह्या दर्शन दरवर्षी जे आपले कुऱ्हाडा परिवारचे जे पोरा शिकेल आहेत त्याचं शिक्षण भरपूर आहे, पण काही ज्या कुलदेवताची जी माहिती पाहिजे ती अजून परत नाही आहे. हे मी तरी सांगा, जे मी माहिती देईन ती माझ्यासाठी नाही, माझ्या पोरासाठी नाही. जो कुऱ्हाडा परिवार पूर्ण महाराष्ट्र राज्यात आहे काठोकोपऱ्यात, त्याला अजून परत तरी कुलदेव आमचा कुठं आहे, आमचा कुटुंब कुठं आहे ती सुद्धा माहीत नाही. जेणेकरून व्हिडिओ लास्ट परत
पहा.
पहा, शेअर करा. न अशी माहिती आपली कुलदेवताची आहे.
म्हणजे आपला हिरवा हिमाय याच्यामध्ये या दोन शब्दामध्ये कसा म्हणजे आहे, म्हणजे फोड करून सांगणार तुम्ही सविस्तर म्हणजे माहिती हिरवा हिमाय.
आता हिरवा हिमाय जी माहिती, जसं आपला नवरा बायकोचा कुटुंब आहे,
हिमाय. हं.
त्याला काही दोन पोरं आहे, काहीला तीन पोरं आहे. जसं जो हिरवे देवाचा जो जथ्था आहे तो त्याच्या समोर राहणार. जसा आपला आई वडील आहे
आपला कुटुंब जसा एकत्र आहे तसा ते हिरवा हिमाय हे एकत्र आहेत.
त्यांचा पण एकत्र आहे. मगून तो हिरवा हिमाय एके ठिकाणी. हम्म दुसरा काय,
म्हणजे आपला हिमाय या शब्दाचा म्हणजे अर्थ कसा आहे, म्हणजे
हिमाय जो अर्थ आहे जे आपले समजायची भात सांगू,
कणसरी.
भात म्हणजे कणसरी, म्हणजे जे भात शेती आहे ना, ज्या भात सांगू तो कणसरी ना हिमाय ना आई याचा अर्थ नागलेचा. सगळ्यात मोठी कोण? नागली. मगून आपले जे वेळे शिरवा देव खल्यावर नेऊ कोणाचे तर नागलीचा त्याला घर का करू, मग भाताचा पण करतो. फरक तुला समजला? मग तथा आपली नागली त्या वर्षी करायची, सरवडी सकट कापायची ना त्याला आपल्या त्याचा घर बनवायचं ना त्याच्यात ते आपली हिमाय देव ठेवायची. हिमाय देव म्हणजे आई ठेवायची. याच्यात हा फरक. भात म्हणजे कणसर ना आई म्हणजे नागली. नागलीचा अर्थ हिमाई.
ना दुसरा आपला म्हणजे नारायण देव म्हणजे तो कसा पद्धतीने म्हणजे त्याची पूजा कशी केली जाते?
जो आपले नारायण देव आदिवासी समाजातले नाही, पण आपल्या समस्त कुऱ्हाडा परिवार नारायण देव सगळ्यांचाच आहे, आदिवासी समाजाचा सगळ्यांचा आहे.
हं.
पण जो आपला कुऱ्हाडा परिवाराचा
हा. समस्त कुऱ्हाडा परिवार म्हणजे एकत्र आला पाहिजे त्या ठिकाणी.
हा तर त्या ठिकाणी तो नारायण देव सत्ती नारायण देव, नारायण देव शक्ती आहे. कला कर कला निवार, विघन पड विघन निवार, संकट पड संकट निवार, रागदोष पोटी समावून घे. त्यातला तो एक नारायण देव. तो नारायण देव जो बनवला तो परमेश्वराच्या अवताराने बनवला. परमेश्वराशी आपल्याला जाता नाही, मग आपला आदिवासी समाजातल्या कुऱ्हाडा परिवाराने पूर्ण आदिवासी समाज त्यातला तो नारायण देव बनवला. हे बाबा तुम्हाला मी नारायण देव बनवा. तो बनवताना दगडीचा बनवला, त्याला सेंद्राचा आकार दिला, त्याला आपल्या देवपूजा कोंबड्या बकऱ्याची चालू केली. ती कशासाठी का आमच्यासाठी काहीतरी आम्हाला जोड पाहिजे. आजार झाला, काही पण आजार झाला, कुठे एखादा बैल भुलला, माणूस भुलला, तर आपल्या हे परमेश्वराशी आपल्याला जाता नाही, त्याचेच अवताराने आपल्या हे नारायण देव बनवला ना. ते देवाशी जाण नवस मानता की याची का देवा हे माझा आजार बरा झाला तर तुला मी बकऱ्याची मानता देईन. थोडा त्याच्यापेक्षा थोडा बारीक आजार आला तर तुला मी कोंबड्याची पूजा देईन. तर मग आपला माही महिन्यात तो महाबीज होय, आखाड आखाड बीज यो कोली भाजी खाल्ली, कोली भाजी खाल्ली का त्याच्यानंतर कोली भाजीला आपले भात टाकायचा, त्या भात चांगला मूठ बांधायचे याच्यात आला का आपले आठ दिवसात आठ दिवसाच्या अगोदर कोली भाजी खायची ना. आठ दिवसानंतर आपले सोडदेव करायचा. सोडदेव करताना त्याच्या दोन तीन सोडदेव करायचा, डोंगर देव करायची, गावाची गाव देव करायची ना. ते दिवशी मग आपल्या हे भाताचा जो कणसरी सांगू त्याची ते दिवशी आपल्या हे सोडदेव घालायचा ना त्याच रात्रीला कांबडी बोलवायचा, कांबळणी बोलवायचं, नाचे बोलवायचं ना नारायण देवाचा गाणा सांगायचा. नारायण देवाचा गाणा सांगून झाला काय आपले नारायण देवाचा वेडा घ्यायचा ना तथून आपला कांबड्या नाच चालू करायचा आखाड बीजाला.
एक गाणं सांगा कोणता तरी.
असं म्हणजे तुला गाण्याची काही गरज आहे, आवड आहे, बरोबर
आवड आहे म्हणजे आपल्या समस्त कुऱ्हाडा परिवार आहे ना, त्याला म्हणजे आपले कोणती गाणी गायली जाते त्यामध्ये आपल्या ते कुऱ्हाडा परिवाराला माहीत झालं पाहिजे.
नाही झाला पाहिजे. हे काय आहे, जर आपल्या समाजा आखाड बीज राहिला, कोली भाजी खायची राहिली किंवा नारायण देव करायचा राहिला तर कांबड्या नाचताना एक आपल्या कुऱ्हाडा परिवाराकडून जे गाण्याचा मन आहे, इष्टातलं कुठला गाणं घेतला पाहिजे ना काय सांगला पाहिजे, सुरुवात कशी करायची.
म्हणजे त्याची सुरुवात कुठून
अथ नाचू काय कोठ नाचू नाथ धरतरीचे पायावर, अथ नाचू काय कोठ नाचू नाथ धरतरीचे पायावर गले ती धरतरी माझी मायूर सांग पाय बर कसा लावू, धरतरी माझी मायूर सांग पाय मी कसा लावू गले अथ नाचू काय कोठ नाचू नाते गाव तरीचे पाठीवर, तरीचे पाठीवर, गाव तरीचे पाठीवर गेले
आले आले.
नाती गाव तरी माझी मायूर सांग पाय मी कसा लावूर, गाव तरी माझी मायूर सांग पाय मी कसा लावूर गेले. नाते अथ नाचू काय कोठ नाचू नाते कणसरीचे पाठीवर, कणसरीचे पाठीवर, कणसरीचे पाठीवर गेले. नाती पाच वर्षाची खोंगीर सांग नारायण देव आहे डोंगीर, नारायण देव आहे डोंगीर, नारायण देव आहे डोंगीर गेले. नदीवर सोन्याची सतरीर सांग नारायण देव आहे खेतरीर, नारायण देव आहे खेतरीर, नारायण देव आहे खेतरीर गेले. त्याच्यानंतर महाबीज नंतर येईल तो माही महिन्यात तो महाबीज करायचा. त्या दिवशी आपल्या हे अख्खा रात्र गाणं चालवायचा. दुपारच्या टाइम झाला दोन अडीच वाजता काय सगळं आपल्या उंड करायचं, आईचं उंड करायचं म्हणजे नागलीचं उंड करायचं, वरईचं उंड करायचं, भाताचं उंड करायचं, असं पाच उंड करायचं. आंबील पण त्या दिवशी बनवायची पूर्वीची, ज्या दिवशी वारी येते पूर्वीचा जो म्हाताऱ्याचा काल होता तो ज्या दिवशी वारी येत त्या दिवशी आंबील बनवत, पण आता नाही बनवत. पण ही परंपरा गेली नाही पाहिजे, ही परंपरा जपली पाहिजे. तर नारायण देवाच्या जत्रे दिवशी माही महिन्यात जे दिवस देवपूजा राहिली ते दिवस पाच उंड करायचं, मी सांगले ते पद्धतीच्या. त्या दिवस आंबील बनवायची ना देवपूजे करायची ना ते दिवसपासून आपली आंबील शिजायला चालू होय. जी नारायण देवाची देवपूजा, ही नारायण देवाची देवपूजा आज परत सगळ्यांच्याच नारायण देवा, पण कुऱ्हाडा परिवारात ज्या जुन्यापासून स्पर्धा होत्या ते आज आमचे भावी पिढी तरी ज्या जुन्या स्पर्धा होत्या त्या आज परत आम्ही टिकून ठेवल्या. आम्हाला एवढं सांगायचं आहे माझे कुऱ्हाडा परिवारा भावे पिढीला, तरुण पिढीला, काय जशा वडील गेले साडेचारशे वर्षापासून गेले, त्याच्या अगोदर तर होतच, पण मी माहिती देईन आपले काय साडेचारशे वर्षापासून आज परत आमचे परत टिकले आहे. तशा कुऱ्हाडा परिवाराची जी भावी पिढी आली आहे.
म्हणजे त्याची पूजा कशी केली जाते म्हणजे आपल्या कुलदेवाची, ती म्हणजे पाहिली पाहिजे की ना एकत्र येऊन कुऱ्हाडा परिवाराने.
हम्म हम्म
म्हणजे आपला कुऱ्हाडा परिवार कधी एकत्र येईल, म्हणजे आपला कार्यक्रम कधी असतो, म्हणजे हिरवा हिमाय, त्यानंतर आपला नारायण देव.
हिरव्याची पूजा आपल्या दिवाल बारशीला, बरोबर.
हम्म.
दिवाल बारशीच्या दिवशी सगळं आपले हिमाय नारायण नाही हिमाय हिरवा हे एक एक ठिकाणी देवपूजा करू. त्याच दिवशी पण नारायण देवाची पण पूजा करू. पण नारायण देवाची खरी पूजा आपले कोणचे दिवशी होय ती तुला मी सांगा.
हा.
हिरव्याची पूजा होय त्या दिवाल बारशीच्या दिवशी ऑलरेडी
हा. हा. म्हणजे त्या दिवशी म्हणजे आपला कुऱ्हाडा परिवार म्हणजे एकत्र आला पाहिजे की नाही.
एकत्र आला पाहिजे. त्यातले पोर आहे. त्याचबरोबर कुऱ्हाडा परिवार जो आपला त्यांनी तरी ही देवपूजा लक्ष देन ऐकला पाहिजे, लक्ष देन केला पाहिजे ना, ना ही जपली पाहिजे.
ती जपली पाहिजे, तरच आपला कुटुंब अजून म्हणजे माहिती होत जाईल ना पुढं,
याचे पुढा मग याचे पुढा म्हणजे पोरांचे पोराला.
भावी पिढी. हम्म.
आज समजायचा वडील आहे, वडिलाला कुलदेवताचे पूर्ण माहीत नाही राहिली तर तो पोराला काय सांगेल, बरोबर?
हो.
तो पोराला काय सांगेल? त्याचे जर पोराला डिटेल माहीत राहील तो त्याचे पोराला सांगेल, तो त्याचे पोराला सांगेल. नाही तर आतापासूनच जर कुलदेवाचा आपल्या घरी एक पण फोटो नाही आहे, कुलदेवाचा नारायण देवाचा त्याला काही माहीत नाही, हिरवे देवाचा नाही माहीत आहे ना. आजपासून त्याचे दारात समोर एखादा गणपतीचा फोटो आहे, एखाद्या बाबाचा फोटो आहे, तर त्याचा वडील आज जे घडील त्याचीच देवपूजा करल ना. वडील गेल्यावर त्याचे पोराला काय माहीत राहील? त्या असा झाला नाही पाहिजे. म्हणून मी तुम्हाला हे भावी पिढीला कुठल्या गोष्टीसाठी अडचण नाही आली पाहिजे. ही आपले कुऱ्हाडा परिवाराला डिटेल माहिती दे माझ्याकडून,
आपला कुलदेव आहे तो म्हणजे जपला पाहिजे की नाही.
जपला पाहिजे.